Parth Pawar यांची भागीदारी असलेल्या कंपनीविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मुद्रांक शुल्क निरीक्षक संतोष हिंगणे यांनी बावधन पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सातबारा असताना परवानगी न घेता अमेडिया आणि शीतल तेजवानी या कंपनीनं कागदपत्र बनवले. एकवीस कोटींचा Stamp Duty असताना केवळ नाममात्र Stamp Duty भरली असं मुद्रांक शुल्क निरीक्षकांनी म्हटलंय.
योग्य त्या परवानग्या न घेता डॉक्युमेंट केलेलं आहे, या संदर्भातली कंप्लेंट.
तक्रार कुणाच्या विरोधात असणार?
दस्तातील पक्षकार.
नाही नाही तक्रार कुणाच्या विरोधात असणार?
दस्तातील दस्तातील पक्षकार नाही, जे नाव आहे नाही, दोन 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 दोन.
नाव सांगा ना, कोण कोण आहे?
ते एक अमेडिया कंपनी एक आहे आणि एक तेजवानी म्हणून आहे, शीतल तेजवानी.
कंपनी कोणावर?
नाही, जे कोणी त्या दस्तात पाटील नाही, ते पाटील, पण आमच्या दस्ताला एकच नाव आहे पाटील.
पाच पवारांवर तक्रार दाखल.
आमच्या दस्तात नाव नाहीये ते आमच्या दस्तात.
कोणती कंपनीचे भागधारक आहेत?
असतील, पण माझ्या माझ्याकडे जो दस्ता आहे ना, जे मला ऑर्डर आहेत आयजीआर ऑफिसच्या.
हा दस्त कधी झालेला होता?
मे दोन हजार पाच.
काय काय या निमित्त
पंचवीस, सॉरी. त्यामध्ये ते महाराष्ट्र शासनाचा सातबारा असताना सुद्धा त्याच्या योग्य परवानग्या नाही घेतलेल्या नाहीत असं दिसून आलेलं आहे. पहिला महत्वाचा मुद्दा.
याच्यामध्ये फौजदारी कारवाई करावी म्हणजे नक्की काय करावं?
नाही, आता आम्ही नाही, ते आता माझा विषय नाही. मी फक्त डिपार्टमेंटच्या वतीनं कंप्लेंट लॉन्च करणार आहे.
साधारण किती Stamp Duty बुडवली?
फसवणूक झाली आहे आणि सगळी स्टॅम्प ड्युटी काय म्हणलं की काय सगळी.